ब्रेकिंग न्यूज - अखेर वनविभागाच्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद, नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याच्या वावराने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वनविभागाच्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद, नागरिकांना मिळाला दिलासा. शेतकऱ्यांना रात्री शेतात जाण्याची भीती, दिवसा वीज पुरवठ्याची मागणी जोर धरते. वनविभागाचे प्रयत्न यशस्वी, पकडलेला बिबट्या पुढे कुठे हलवणार? विसरवाडी परिसरातील बाल आमराई, बालहाट, कन्हाळा, नानगीपाडा या भागात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त वावर सुरू होता. शेतांमध्ये व रस्त्यावर रात्रीच्या वेळी बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर चिंचपाडा वनपरिक्षेत्र वनविभागाच्या प्रयत्नांना यश आले असून लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. या भागात सतत बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी रात्री शेतात जाण्यास घाबरत होते. विशेषतः शेतीपंपांना वीज पुरवठा प्रामुख्याने रात्री होत असल्याने शेतकऱ्यांना पाणी सोडण्यासाठी जीव मुठीत घेऊन शेतात जावे लागत होते. तसेच परिसरातील कुत्रे, कोंबड्या, बकऱ्या, वासरे, पाळीव जनावरे फस्त केलीत. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला होता. नागरिकांच्या तक्रारीनंतर वनविभागाने परिसरात पिंजरे लावले होते. अखेर यातील एका पिंजऱ्यात बिबट्याला पकडण्यात यश आले. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. स्थानिकांनी वनविभागाच्या कार्याचे कौतुक करतानाच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी केली आहे. तसेच शेतीसाठी वीज पुरवठा रात्रीऐवजी दिवसा द्यावा यासाठीही शेतकऱ्यांकडून पुन्हा आवाज उठवला जात आहे.
Navapur तालुक्यातील चिंचपाडा वनक्षेत्रामध्ये गेल्या आठवड्यात विसरवाडी परिसरातील बालामराई, कनाळा, बालहाट, नानगीपाडा या परिसरात बिबटचा मुक्त संचार अशी बातमी प्रकाशित केली. त्यानंतर वन विभागाने या घटनेचे गांभीर्य ओळखून रात्री अपरात्री शेतकऱ्यांना, नागरिकांना शेतात किंवा परिसरात फिरण्यास मनाई केली. त्या अनुषंगाने बिबट प्राण्याचा जो मुक्त संचार या परिसरात दिसत होता, यासाठी वन विभागाने पिंजरा लावून बिबट्याला एका दिवसात जेरबंद केले. बिबट्याला पिंजऱ्यात अडकल्याचे पाहून नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला, परंतु अजूनही काही बिबटे असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे.
हा बिबट्या बालमराई परिसरात पिंजऱ्यात याला जेरबंद केला आहे. तो 3 ते 4 वर्षाचा असल्याची माहिती वन विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. नर आहे की मादी आहे अजून या बिबट्याची तपासणी केली नसून, परंतु अतिशय खुंखार व धडधाकट असल्याने साहजिक पाहिल्यावर नागरिकांच्या मनात भीती निर्माण होईल, परंतु वन विभागाच्या या धाडसी कारवाईचे सर्व नागरिकांनी कौतुक केले आहे. तसेच सुटकेचा निश्वास देखील नागरिकांनी सोडला आहे. अडकलेला बिबट्या याला आता एखाद्या वाईल्ड लाईफ एरियामध्ये त्याला सोडण्यात येणार व आपल्या विसरवाडी परिसरात नागरिकांची भीती दूर करण्याचा प्रयत्न वन विभागाने केला आहे. Prashant Rajput, Navapur express news, Visarwadi.